जर Vikas Nale हा यूट्यूब चॅनल पाहत असाल तर लाईक करा, सब सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. डिस्काउंट भेटणारच.
किती टक्क्यापर्यंत त्याला डिस्काउंट भेटेल?
आता डिस्काउंट देऊनच तुम्हाला डायरेक्ट प्राईस सांगतो, त्र्याऐंशी पाचशेपर्यंत तुम्हाला गाडी भेटेल. नमस्कार,
सर्वप्रथम आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो.
thank you.
आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आत्ता कायनॅटिक ग्रीन या असणाऱ्या वर्कशॉप आणि कंपनीच्या गाडीला भेट दिलेली आहे. तर कशा पद्धतीची ही गाडी आहे किंवा ह्या गाडीचं खास वैशिष्ट्य काय आहे, ही कशा पद्धतीनं गाडी आहे, हे आपण सर्व तुम्हाला आत्ता दाखवलं जाते आणि तुम्ही पाहताय हे जे काय फंक्शन आहेत, काय कुठल्या पद्धतीनं हे चालते, की बॅटरी वगैरे कशा रीतीची, हे सर्व तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओला दाखवली जाणार आहेत. जर कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या ज्या काही कुठल्या समस्या असतील, कुठला काय विषय समजलेला नाही, ही तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच टाका. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव धीरज जगन्नाथ गायकवाड. तुमचं स्वागत आहे कायनॅटिक ग्रीन शोरूममध्ये, सद्गुरू ॲटोमध्ये. तर आपली ही गाडी ऐंशी किलोमीटर जाते. कायनॅटिक ही खूप जुनी कंपनी, पॅन्डलची लुना होती, त्या कंपनीची गाडी बनवलेली आहे. प त्या त्याच गाडीनं आता इलेक्ट्रिकमध्ये पदार्पण केलेलं आहे. तर
जे पेट्रोलची लुना आपण पाहिली, लुना जे सायकल होती, त्या सायकलचं आधुनिकीकरण, यांत्रिकीकरण या इलेक्ट्रिक बाईकमध्ये झालेलं आहे. तर काय सांगाल ह्या बाईकविषयी?
ह्या बाईकला सोळा इंची टी व्ही एस टायर आहेत, त्यानंतर हेडलाईट आहे आणि डिजिटल डिस्प्ले दिलेला आहे.
तर ही बाईक आहे, तर एकदा फुल चार्ज केल्यानंतर किती कॅपॅसिटी, म्हणजे
ऐंशी किलोमीटर जाते.
ऐंशी कॅप रनिंग पार करू शकते.
पहिल फुल चार्ज केल्यानंतर ऐंशी किलोमीटर जाते चार्जिंगला.
तर
आणि रात्रीचं जरी तुम्ही चार्जिंग लावून ठेवले तर फुल झाल्यानंतर ॲटोमॅटिक चार्जर कट ऑफ होतो.
हे जे लोडिंगची कॅपॅसिटी काय आहे?
दोनशे किलो पेलोड कॅपॅसिटी आहे याची. दोनशे किलो वजन आरामात घेऊन जाऊ शकते गाडी सरळ सरळ रस्त्याने. आणि चढ वगैरे असला तरी तिसरा मोड ऑन केल्यानंतर ना के क कोणताही असा चढ असला तरी आता आरामात चढ चढून जाते वरती.
फक्त एकाच रेंजनी ही गाडी चालू शकते की हिच्या देखील अजून काय स्टॉप मोड आहे काय वगैरे?
तीन तीन मोड आहे तिला. पहिल्या मोडला पस्तीसचं स्पीड आहे, दुसऱ्या मोडला पन्नासचं आहे, तिसऱ्या मोडलाही पण पन्नासचं आहे, फक्त ताकद जास्त आहे तिसऱ्या मोडची. पन्नासचं स्पीड आहे, फक्त ताकद जास्त आहे.
जसं की पेट्रोलच्या गाडीला पहिल्या गिअरवरती हां
पहिल्या गेअरला ताकद जास्त असते, तशी हिला तिसऱ्या गेअरला ताकद जास्त आहे.
खास ही जे वैशिष्ट्य काय या?
वैशिष्ट्य म्हणजे हिला पूर्ण मेटल बॉडीमध्ये बनवलेले आहे
हां
आणि शेतकऱ्यांसाठी खास बनवलेले आहे किंवा धंद्यावाल्यांसाठी, कोणाचा बिझनेस आहे दुधाचा वगैरे तर त्यांच्यासाठी चांगली गाडी. कॅन्ड वगैरे दोनशे किलो आरामात जात आहेत. आणि हिला कॉम्बी ब्रेक सिस्टीम आहे. ब्रेक एक ब्रेक दाबला प लेफ्ट साईडचा एल एच जर दाबला तरी प फ्रंट पण वर्क करतो आणि रिअर पण वर्क करतो. आणि इथे किती किलोमीटर जाणार आहे दिसतं.
तर ह्या गाडीचे म्हणजे डिस्प्ले वगैरे काय आहे, तिला कशा पद्धतीचे बटन वगैरे आहेत काय, थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
तर या ठिकाणी डिजिटल डिस्प्ले दिला आहे.
हम्म.
इकडे इंडिकेटर आहेत, एल एचचा इकडे आहे, आर एचचा इकडे आहे.
हम्म.
आतमध्ये पार्किंगचा पी पी बटन आहे. जेव्हा तुम्ही स्टँड काढून दोन्हीपैकी एक ब्रेक दाबाल तेव्हा पी बटन जाऊन इथं रेडी मोड चालू होतो. रेडी मोड जेव्हा चालू होतो तेव्हा ॲक्सिलेटर केल्यानंतर गाडी पुढं जाते. आणि इथे फायरचाही आला अलार्म दिलेला आहे. इथं गाडीमध्ये काय प्रॉब्लेम असेल, वायर वगैरे लूज असेल तर फायरला आला अलार्म दिलेला आहे.
हम्म.
इकडं गाडीवर वजन जास्त झालं आहे तर वेटचा पण अलार्म दिलेला आहे.
हम्म.
इथं लाईटचा लाईट आहे. इथं आत्तापर्यंत किती किलोमीटर गाडी गेलेली ते दाखवतं.
हम्म.
इथं स्पीड येतं. इथं अजून किती गाडी जाणार आहे ते दाखवतं. आणि इथे चार्जिंग किती आहे दाखवतं. इथं चार्जिंग किती फुल आहे तर फुल असेल तर इथं फुल येतं, एम टी असेल तर इथं इथं ईवर येते.
चार्जिंग कॅपॅसिटी आहे. हम्म. आणि
इथं बॅग हुक दिलेलं आहे. इथं बॅग हुक आहे आणि पूर्ण मेटल बॉडीमध्ये चासी आहे याची. इथून मागची सीट रिमुवेबल सीट आहे. इथं दोन किलो वेटची बॅटरी देते दिली कंपनीनं,
हम्म.
Removable battery. बॅटरीचं वजन साधारण वीस ते पंचवीस किलो, वीस किलो आहे, पंधरा ते वीस किलो वजन आहे.
आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की ही बॅटरी पूर्णपणे निघते गाडीतून.
लिथियम आयनची लिथियम आयनची बॅटरी आहे.
हम्म.
इथं मागं
या ठिकाणी काय आहे आता खोलताय ते?
डिक्की डिक्की स्पेस आहे इथं.
बर, या ठिकाणी तुम्हाला
चार्जर वगैरे ठेवण्यासाठी डिक्की दिलेली.
तुमचे आवश्यक कागदपत्रे, डॉक्युमेंट किंवा इतर वस्तू, जसं की तुमचं असेल पैसे वगैरे तुम्ही आणखीन.
ह्या तीन एम एमचा पत्रा आहे सगळा. तर तुम्ही शेतकरीवर असाल तिथं कॅरेट वगैरे बांधून किंवा इकडं वेल्डिंग वगैरे करून तुम्हाला दुधाच्या किटल्या वगैरे अडकवायच्या असतील तरी तुम्ही वेल्डिंग वेल्डिंग करू शकता. वेल्डिंगला काही त्रास होणार नाही तुम्हाला. ही आहे ई E-LUNA. तर यामध्ये इलेक्ट्रिक गाडीमध्ये पहिल्यांदाच ही वैशिष्ट्य आहे की ह्या गाडीला चेन आहे. चेन असल्यामुळे तुम्ही त्याच्यावर दोनशे किलो पेलोड कॅपॅसिटी दिलेली आहे त्यांनी. इलेक्ट्रिकमध्ये पहिल्यांदा चेन ह्या पाय ह्याच गाडीला आहे.
तुम्ही आता पाहू शकताय की E-LUNA ही गाडी इलेक्ट्रिक बाईक आहे आणि इलेक्ट्रिक बाईकला प्रथमच चेन आहे आणि चेनवरती ही गाडी
बाकी गाड्यांना बेल्ट वगैरे येतो, ह्या गाडींना चेन चेन आहे. बेल्ट वगैरे तुटण्याची भीती असते. शेतकऱ्यासाठी खास बनवलेली गाडी आहे ही. शेतात वगैरे बेल्ट तुटला तर गाडी घरी कशी आणायची, त्यासाठी त्यांनी रफ अँड टफ बनवलेली आहे.
रफ अँड टफ गाडी.
या ई लुनामध्ये पाच कलर कलर अवेलेबल आहेत. ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, येल्लो आणि ग्रीन असे पाच कलर आहेत. त्यातले आता आपल्याकडे अवेलेबल रेड, येल्लो, हे रेड, ब्ल्यू आणि ब्लॅक आहे. त्याची किंमत आत्ता मार्केटमध्ये एक शोरूम पंच्याहत्तर नऊशे नव्वद आहे. आर टी ओ रजिस्ट्रेशन अडीच हजार रुपयाचे येतं. पाच हजार रुपयाचा इन्शुरन्स येतो, एका वर्षाचा फुल, चार वर्षाचा थर्ड पार्टी येतो. आणि आम्ही या गाडीला तीन वर्षाची वॉरंटी देतो. तीन वर्षामध्ये काय battery, motor, contro controller, converter त्याला चार्जरवर काय काय झालं तर आम्ही तेव्हा रिप्लेस करून देतो.
इतर काय ॲक्सेसरीज ॲक्सेसरीज जी आहेत त्यांची काय आहे का वॉरंटी वगैरे?
ॲक्सेसरीजमध्ये जे इंडिकेटर वगैरे आहेत त्याला तर वॉरंटी नसते इंडिकेटर असेल, पण ते आपल्याकडे इझिली अवेलेबल होतात. तुम्ही इथे आलात बदलून दिलं जाईल लगेच तुम्हाला.
वॉरंटीत मिळणार की त्याचे काय पैसे पेड करावं लागणार?
वॉरंटीमध्ये नाही त्यांना मिळणार. हां, पैसे पेड का पेडमध्ये येणार तर.
तर थोडक्यात या ठिकाणी आपल्याला बॅटरी कंडिशन दाखवली, अपर डिपर आहे, इंडिकेटर सिस्टीम आहे.
हॉर्न पण चांगला दिलेला आहे.
हॉर्नची पण कॅपॅसिटी चांगली आहे. हे म्हणजे पेट्रोल गाड्यांना काही हॉर्न बदलतात, म्हणजे त्या हॉर्नवरती बंदी आहे, त्या बदलण्याची काही आवश्यकता नाही.
ब्रेक दाखवा. कॉम्बी ब्रेक सिस्टीम आहे. हा जरी एल एचचा जरी ब्रेक दाबला तरी पुढचा आणि मागचा, एल एचचा जरी ब्रेक दाबला तरी पुढचा आणि मागचा दोन्ही वर्क करतात. आणि इथं तुम्हाला हँड ब्रेक दिलेला आहे. हा असा लागून राहतो हँड ब्रेक.
म्हणजे स्कूटीला वगैरे ते
स्कूटीला असतो तसा हँड ब्रेक दिलेला आहे. आणि तीन मोड आहे तिला.
आणि आपण या ठिकाणी मोड आहेत, हे मोड काय सिस्टीम आहे हे जाणून घ्यायची आपल्याला.
तर गाडी ऑन केल्यानंतर ना रेडी मोड चालू होतो आणि तीन मोड दिलेले आहेत.
हां,
पहिल्या मोडला पस्तीसचं स्पीड आहे, दुसऱ्या मोडला पन्नासचं आहे आणि तिसऱ्या मोडला पण पन्नासचं आहे, फक्त ताकद जास्त आहे. ते इथे इथे मोड आहेत ते.
ही चालू होताना कशा पद्धतीने गाडी चालू होती?
स्विच आता बंद आहे. स्विच ऑन केल्यानंतर ना पहिल्यांदा डिस्प्ले चालू होतो.
हां
त्यानंतर ना तुम्ही कोणताही एक एक ब्रेक दाबला तर गाडी रेडी मोडमध्ये येते.
हां बर.
रेडी मोडमध्ये आल्यावर डायरेक्ट एक्सिलेटर केल्यावर गाडी चालू होते.
हिचं स्टॉप स्पीड किती आहे आपल्याला डिस्प्लेवरती दिसतंय या.
टॉप टॉप स्पीड पन्नास आहे.
एकदम स्टॉपला ही गाडी आता चालू आहे, आपण पाहू शकता ह्याचा डिस्प्ले. ही कोणत्या मोडवर होती आता?
तिसऱ्या मोडवर होते.
तिसऱ्या मोडवरती. पहिल्या मोडवरती आल्यानंतर ना काय इफेक्ट आपल्याला?
दुसरा पहिल्या मोडला पस्तीसचं स्पीड आहे फक्त, पस्तीस ते छत्तीसच्या वर जात नाही गाडी.
हां हां,
त्यामध्ये दुसरा पण मोड आहे, त्याला पण पन्नासचं स्पीड आहे.
हे खास वैशिष्ट्य आहे E-LUNAचं, आपण पाहू शकताय डिस्प्ले डिजिटल. आपण हे शोरूम साताऱ्यामध्ये आहे, तर हे शोरूम किती दिवस झाले या साताऱ्या शहरात?
डिसेंबरपासून डिसेंबरपासून चालू आहे, डिसेंबर दोन हजार तेवीसपासून. आत्तापर्यंत आम्ही ऐंशी पंच्याऐंशी E-LUNA सेल केलेल्या आहेत. सहा महिने झाले चालू करून, सहा महिन्यामध्ये चांगला सेल झालेला आहे आमचा.
आतापर्यंत तुम्ही ऐंशी सेल केल्या, पण ऐंशी लोकांचे काही लोकांचं असं काय मेंटेनन्ससाठी काय रिक्वायरमेंट आली की बाबा अशा प्रकारे ह्याचा मेंटेनन्स आहे किंवा हा पार्ट चालत नाही किंवा हे हे असे तक्रार कस्टमर घेऊन आले, असं काय आलं का?
तक्रार तर अशी कोणाचीच नाही आहे, पण मेंटेनन्स येत आहे हिला. गिअरबॉक्स असल्यामुळं गेअर ऑइल टा चेंज करावं लागतं. दीड हजार किलोमीटरला पहिलं सर्व्हिसिंग येतं, त्यानंतरनं साडेतीन चार हजार नंतरनं दुसरं येतं सर्व्हिसिंग. तेवढाच मेंटेनन्स आहे हिला. चेन असल्यामुळं फक्त तेवढाच, आणि चेन जर नसती तर काहीच मेंटेनन्स नसतं हिला गाडीला. तर झालं.
आणि हिचा जो चार्जर आहे तो कुठल्या पद्धतीचा कशा प्रकारचा आहे ते आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी ह्या ज्या गाड्या आहेत ह्या गाड्यांचा चार्जर वगैरे थोडक्यात आम्हाला दाखवताय का, म्हणजे कशी चार्जिंग वगैरे होती?
हां, हा एक चार्जर आहे हा गाडीचा. ह्या गाडीला फुल फुल चार्जिंग व्हायला साधारण चार तास लागतात. आणि जरी रात्री तुम्ही चार्जिंग लावून ठेवलं गाडीला तर फुल झाल्यानंतर चार तासाने ऑटो ॲटोमॅटिक ॲटोकट चार्जर होतो. त्याच्यामुळे तुम्हाला रात्री झोपेतून उठायची काय गरज नाही. जर सकाळी उठून डायरेक्ट तुम्ही बटन बंद केलं तरी गाडीला काय प्रॉब्लेम येत नाही, बॅटरीला काय प्रॉब्लेम येत नाही. आणि चार्जिंग कनेक्ट कर करताना इथे करायचा, ही पिन आपल्या ह्याच्यामध्ये घालायची, सॉकेटमध्ये घालायची लाईटच्या. आणि हे जे आहे बाणच्या बाणाच्या दिशेने बाणाच्या दिशेने आतमध्ये घालायचं असं, बाणाची दिशा वरती ठेवायची आणि कट असा आवाज येतो तेव्हा कनेक्ट होतो चार्जर. आणि प्लगमध्ये ही पिन घातल्यानंतर ना इथं डिस इथं पॉवर ऑन होते आणि
आणि ह्या गाडीचे एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी आता डिस्प्ले चालू आहे आणि ही डिस्प्ले चालू असला काय आणि या ठिकाणी चार्जिंग जरी लावलं आपण चार्जर तरी ॲटोमॅटिक हा डिस्प्ले बंद होतोय. आपण पाहू शकताय डिस्प्ले बंद झाला न डिस्प्लेला वगैरे करता.
चावी ऑफ न करता डिस्प्ले बंद होतो.
हम्म
आणि ते आपण प्लग इन केलं, चार्जिंग चालू झाल्यानंतर प्लग इन केल्यानंतर चार्जिंग चालू होतं. आणि पहिल्यांदा इथं पॉवर ऑनची लाईट लाग लागतं,
म्हणजे तुमचं चार्जिंग आत्ता चालू आहे, सुरू आहे.
चालू आहे. हां, आणि त्यानंतर ना ट्वेंटी फायची लागते तेव्हा ट्वेंटी फायची लागून राहते तेव्हा ते ट्वेंटी फायपेक्षा जास्त चार्जिंग आहे. फिफ्टीची ब्लिंक करते म्हणजे फिफ्टीपेक्षा कमी आहे. जेव्हा फिफ्टी फुल चार्ज होईल, फिफ्टीपेक्षा जास्त फिफ्टी वन फिफ्टी टू होईल तेव्हा हे लागून राहील रेड लाईट. सेवन्टी फायची ब्लिंक होईल. जेव्हा सेवन्टी फायची लागून राहील तेव्हा स हंड्रेडची ब्लिंक होईल म्हणजे शंभर. आणि जेव्हा फुल चार्ज होईल तेव्हा सगळ्या गा लाईटी बंद होतील.
म्हणजे असं आहे की आत्ता ही पंचवीस टक्के पूर्ण चार्जिंग झालेली आहे आणि पन्नास टक्केच्या घरामध्ये ही चार्जिंग चालू आहे.
पूर्ण चार्ज आहे पंचवीस प्लस.
पन्नास टक्के चार्जिंग व्हायला सुरुवात झालेली आहे असं या ठिकाणी आपल्याला दाखवतोय.
जर
तर ही चार्जिंग किती तास किती तासामध्ये फुल चार्ज होती बॅटरी?
चार तासामध्ये फुल चार्ज होते ते.
चार तासामध्ये फुल बॅटरी चार्ज होते.
फुल चार्ज
आणि फुल चार्ज झालेली बॅटरी किती किलोमीटर चालू शकते गाडी?
ऐंशी किलोमीटर जाते फुल चार्ज एका चार्जिंगमध्ये
ऐंशी किलोमीटर
जाते.
रनिंग. ते रनिंग कुठल्या मोडमध्ये?
पहिल्या मोडमध्ये.
पहिल्या मोडमध्ये.
रानात वगैरे बॅटरी जर खराब झाली, म्हणजे चार्जिंग वगैरे संपले संपलेलं असेल तर तुम्हाला आणि तुम्हाला गाडी घरी न्यायची तर बॅटरी रिमूव्ह करता येते इथून आणि बाहेर काढून बॅटरी नुसती घरी घेऊन जाऊन चार्ज करून आणून पुन्हा गाडीला लावू शकता तुम्ही.
म्हणजे ही बॅटरी विदाऊट गाडीची चार्जिंग होते, म्हणजे हिला गाडी पाहिजेत असं काय नाही किंवा सर्किट वगैरे कुठलं आहे काय?
हा होते विदाऊट काय नाही. हे एवढं टूल लागतं त्याला फक्त, कारण की जे चार्जरचं इथं डायरेक्ट कनेक्ट होतं बॅटरीला, गाडीला, ते डायरेक्ट बॅटरीला इथं कनेक्ट होत नाही, त्यासाठी हे दुसरं विकत घ्यायला लागतं एवढं.
हां बर हां बर म्हणजे गाडी बरं ही भेटत नाही.
गाडीबरोबर हे भेटत नाही, हे तुम्हाला विकत घ्याय घ्यावं लागतं.
बर
किंवा तुमचं घर रस्त्यापासून आत असेल किंवा फर्स्ट सेकंड फ्लोअरला असेल, तुम्हाला बॅटरी घरी नेऊन चार्जिंग करायची आहे तर हे उपयुक्तचं डिव्हाइस आहे हे.
बर म्हणजे ही अपार्टमेंटवाले वगैरे जे काय हाय वरच्या लेवलला म्हणजे उंचावर राहणारे लोक, बिल्डिंगमधल्या लोकांसाठी
अपार्टमेंट, हां, म्हणजे वर बिल्डिंगमध्ये जर राहत असाल तुम्ही, बिल्डिंगमध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी हे उपयुक्त असं आहे.
ह्या किटवरती आता विदाऊट गाडीची आपल्याला चार्जिंग होईल का, चालेल का? जशी की आता आपण गाडीवरती चालवलेली.
हां चाल. ह्याचं पण सेम असंच,
आता आपण पाहू शकताय कशा पद्धतीने चार्जिंग वगैरे.
ह्याचं पण सेम असंच बाणवरती करून खट असा आवाज येतो. त्यानंतर हे इथं प्रेस करून खट असा आवाज येतो. स्विच ऑन केल्यानंतर इथंसुद्धा परत आपल्याला सेम लाईट ब्लिंक होताना दिसते.
किती कालावधी लागतो ही झालं प्रोसेस चालू झालं एक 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 दहा सेकंद धरायचे.
एक दहा दहा ते पंधरा सेकंद लागतात.
जी गाडीतली आपल्या बॅटरी होती ही तीच बॅटरी आपण काढलेली आहे आणि या ठिकाणी पाहू शकता तेच आहे. इथं पॉवर आहे पन्ना पंचवीस टक्के या ठिकाणी बॅटरी चार्जिंग झालेली आहे आणि पन्नास टक्केच्या घरामध्ये ही चार्जिंग चालू आहे.
पन्नास टक्के व्हायला लागलेलं आहे आणि पन्नास टक्के चार्जिंग कंप्लीट झालं की पुन्हा ही अशी स्थिर लाईट लागणार आणि पंच्याहत्तरवाला ब्लिंक व्हायला चालू करणार. आणि शंभर टक्के जेव्हा ही बॅटरी चार्जिंग होते, जसं की मोबाईलला दाखवतं आपल्या पा शंभर टक्के चार्जिंग किंवा बॅटरी फुल, तसं हिला काय मेसेज हे दाखवतं
तेव्हा ते ॲटोकट होते आणि पूर्ण लाईटी बंद होतात, सगळ्या लाईटी बंद होतात, पाचच्या पाच लाईटी बंद होतात,
बर, सगळ्या लाईटी बंद होऊन काय बर बर
बंद बंद होतात सगळ्या लाईटी. ॲटोकट सप्लाय बंद होतो बॅटरीला जायचं पूर्णपणे. ॲटोकट चार्जिंग दिलेलं आहे.
धन्यवाद. अतिशय सुंदर माहिती सांगितली आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपल्याला गाडीची बॅटरी काढून रिमूव्हेबल करून पुन्हा चार्जिंग लावून अतिशय सुंदररित्या आणि इत्थंभूत माहिती अशी Vikas Nale यूट्यूब चॅनलला तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचं Vikas Nale यूट्यूब चॅनल मनापासून आभार करते आणि या ठिकाणी थांबतो.
Thank you.
धन्यवाद. थोडक्यात आपण जाणून घेऊया की जे कायनेटिकचं जे वर्कशॉप आहे किंवा जे शोरूम आहे ते कुठं आहे काय, जरा थोडक्यात शोरूम कुठं आलं.
कायनेटिक ग्रीन ह्या गाडीचे शोरूम सद्गुरू ॲटो पिरवाडी येथे आहे. पुण्याला जाणारा जो सर्व्हिस रोड आहे आपला सातारामध्ये, साताऱ्याचा बॉम्बे रेस्टॉरंट आणि वाडेफाटा आहे त्याच्यामध्ये मध्येच आहे. पुण्याला जाणारा सर्व्हिस रोडचा तिथे आहे, पुण्याला जाणारा सर्व्हिस रोडलाच आहे. बॉम्बे रेस्टॉरंटवरून चारशे ते पाचशे मीटर अंतरावर आहे, म्हणजे चालत आला तर पाच ते दहा मिनटात येऊ शकता तुम्ही.
ह्या व्हिडिओ मार्फत जर कुणाला गाडी घ्यायची म्हटलं तर काय म्हणजे तुमचा संपर्क काय आहे?
संपर्क नंबरवरती संपर्क करू करू शकता किंवा या पत्त्यावर डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधू शकता.
मोबाईलला व्हॉट्सअप वगैरे काय आहे का तुमच्या ह्या नंबरला?
हा आहे व्हॉट्सअप. ह्या नंबरला व्हॉट्सअप नाही आहे, नंबर सांगतो मी व्हॉट्सअपचा, सत्याहत्तर छप्पन एक्क्याण्णव सत्त्याण्णव झिरो नऊ.
हां हां ह्या गाड्या घेण्यासाठी आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलद्वारे जर कुणाला घ्यायची म्हटलं तर काय डिस्काउंट वगैरे आपल्याकडे भेटेल का त्यांना?
भेटेल ना, इथं आल्यानंतर तुम्हाला डिस्काउंट भेटणारच.
किती टक्क्यापर्यंत त्याला डिस्काउंट भेटेल?
आता डिस्काउंट देऊनच तुम्हाला डायरेक्ट प्राईस सांगतो, त्र्याऐंशी पाचशेपर्यंत तुम्हाला गाडी भेटेल. त्र्याऐंशी हजार पाचशेला गाडी ऑन रोड बस जाईल तुम्हाला.
विदाऊट डिस्काउंटचा चार्जेस तुमचा काय आहे?
विदाऊट डिस्काउंट एकोणनव्वद पाचशे आहे आत्ता आमचा.
धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया. अतिशय सविस्तररित्या आणि संपूर्णरित्या माहिती.
Thank you.
त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. स्वागत करून या ठिकाणी.
तुम्ही जर Vikas Nale हा यूट्यूब चॅनल पाहत असाल तर लाईक करा, सब सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि तुम्हाला जर ही गाडी कॅशमध्ये किंवा ऑनलाईन जरी
लोनमध्ये
ते होत नसेल, तुम्हाला आणखी दुसरा पर्याय ठेवलेला आहे आणि तो म्हणजे फायनान्स. तर फायनान्सवर देखील तुम्ही गाडी घेऊ शकता. तर सर्वप्रथम फायनान्ससाठी किती पैसे तुम्हाला बा पेड करावं लागतात, भरावं लागतात?
साधारण तुमचा जर सिबिल चांगला असेल तर दहा हजार डाऊन पेमेंटवर तुम्हीला तुम्हाला गाडी दे देतो आम्ही. आपल्याकडे ती बॅ बँका आहेत, इकोफाय आहे, एच डी एफ सी आहे, I C I C I, अशा तीन बँका आहेत. त्यांचे व्याजदर पण कमी आहेत आणि इकोफाय जे आहे ते फक्त इलेक्ट्रिक गाडीचंच फायनान्स करते.
तर फायनान्सवरती आणखीन कुठल्या काही सवलती वगैरे आहेत का, किंवा तुम्ही कुठल्या आतापर्यंत सवलती राबवलेल्या इलेक्ट्रिक बाईकमध्ये?
इलेक्ट्रिक बाईकमध्ये आम्ही मागच्या गुढीपाडव्याला गुढीपाडव्या वेळेस आम्ही ऑफर ठेवलेली, पाच हजार रुपयाचा जो आपला इन्शुरन्स होता तो आम्ही फ्रीमध्ये देत होतो. एक वर्षाचा फुल आणि चार वर्षाचा थर्ड पार्टी जो इन्शुरन्स आपण आत्ता सांगितलेला तो आम्ही फ्रीमध्ये देत होतो. आता काय ऑफर चालू नाही आहे. गणपतीला किंवा दिवाळी दसऱ्या वेळेस आपण अजून अशा खूप साऱ्या ऑफर्स ठेवणार आहोत. तरी Vikas Nale या यूट्यूब चॅनलमार्फत संपर्क साधावा तुम्ही.